पण काय पक्षीचं नाव काय?
Good morning guys. तर आज आहे अ, शनिवार आणि आता थोडा वेळापूर्वी आम्ही उठलेलो आहोत. मस्तपैकी नाश्ता झालेला आहे भरपेट. अ, पोहे बनवले होते, सो आम्ही पोहे खाल्लेले आहेत. आयांशने पण खाल्ले थोडेसे. अ, आणि आता आम्ही जाणार आहोत अ, khopoliला. अ, khopoliला अमोलचं थोडंसं काम आहे, अ, तर ते काम करणार आहोत आणि त्यानंतर अ, गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जाणार आहोत. अ, तिथून आम्ही जाणार आहोत अ, गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला. तर अ, आज आम्ही काय धमाल करतोय अ, हे तुम्हाला पाहायला भेटेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
A few moments later.
तर आम्ही मस्तपैकी तयार होऊन अ, स्टॉपवर आलेलो आहोत आणि आता सध्या बसची वाट पाहत आहोत. तर घरातून निघताना मी आयांसाठी अ, मखना घेतला होता फ्राय करून टिफिनमध्ये, अ, तो तो खात आहे. अ, मी नेहमी असं काहीतरी बाहेर जाताना त्याच्यासाठी खाऊ घेऊन जाते. हे पहा, आयांशला झोप आलेली आहे. ॲक्च्युली तो बसमध्ये झोपला होता, त्यामुळे त्याला थोडा आळस येत आहे. तिथे उतरल्यानंतर आम्ही अ, ऑटो केली आणि ऑटोने अ, महाराजांच्या मठात जात आहोत.
पण काय पक्षीचं नाव काय?
सगळा इंग्लिशमध्ये काय बोलतात ते डॅडा सांगेल. कोणत्याही मंदिरात आल्यानंतर खूप जास्त शांतता असते अ, आणि मन असं प्रसन्न होऊन जातं. तिथल्या शांततेमध्येच राहावं असं आपल्याला वाटतं, कारण अ, बाहेरचा अ, खूप साऱ्या गाड्यांचा आवाज, अ, हॉर्नचा आवाज यापासून दूर कुठेतरी असं खूप छान वाटतं. हे मंदिर खूप मोठं आहे आणि त्यामुळे तिथे बसायला, अ, लहान मुलांना खेळायला भरपूर जागा आहे. त्यानंतर आम्ही देवाचं दर्शन घेतलं. अ, इथे फोटो काढणं अलाउड नव्हतं, त्यामुळे अ, ते शूट घेतलेलं नाही.
आला जाऊन? काय केलं तिकडे जाऊन? हो. काय? आम्हाला यायला थोडंसं लेट झालं, त्याच्यामुळे जो महाप्रसादाची वेळ होती ती निघून गेलेली होती, त्यामुळे आम्हाला प्रसाद भेटला नाही. तर मग आम्ही इथे जो प्रसाद रेडीमेड भेटतो, म्हणजे आपण घरी घेऊन जाण्यासाठी, तो खात आहोत. आयन्सचा तर लाडू फेवरेट आहेच, तो खाणारच, त्याला तर खूप आवडतो लाडू. ॲक्च्युली गोड पदार्थ आयन्सला जास्त आवडतात. तो तिखट पदार्थ थोडे कमी खातो, पण गोड पदार्थ हे खूप जास्त खातो.
आयु.
प्रसाद म्हणजेच लाडू,
हा हा घे.
सॉरी लाडू म्हणजेच प्रसाद. वाव, लाडू. त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि तिथे ओली भेळ होती, सो ओली भेळ खाल्ली आणि आयन्शला पेरू घेतला होता, तो त्याने पेरू खाल्ला. त्यानंतर आम्ही तेथून निघालो महडला जाण्यासाठी. याआधीही आम्ही एकदा आलो होतो गगनगिरीला, तेव्हाही महडला गेलो होतो. सो आम्ही विचार केला की यावेळीही आलो आहोत तर महडला जाऊयात आणि तिथे जाऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सो तिथून आम्ही ऑटो केली आणि महडला आलो.
इथे आल्यानंतर सर्वात आधी आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं. अ, जास्त गर्दी नव्हती. ॲक्च्युली सॅटर्डे होता तरी पण इथे आल्यानंतर सुरुवातीला आम्ही अ, गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं.
अरे अमोल चप्पल
अ, जास्त गर्दी नव्हती. अ, शनिवार होता तरीही अ, गर्दी खूप कमी होती.
इथे काढूया ना. हाय आयु, कुठे आला तू?
मी मंदिरात.
कोणत्या मंदिरात? आ गणपती बाप्पाच्या. कुठे आला?
गणपती बाप्पाच्या.
मंदिरामध्ये आलो.
हा.
काय खातोय तू?
पचास.
प्रसाद खातो?
आयांश इथे आल्यानंतर खूप जास्त मस्ती करत होता. अ, त्याला खूप छान वाटत होतं. आणि हे पहा, अमोल नेहमीप्रमाणे फोनमध्ये बिझी.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
त्यानंतर तेथून आम्ही निघालो अ, एका प्रायव्हेट ऑटोमध्ये अ, शेअरिंगने आणि आलो पंचायन अ, मंदिरमध्ये. अ, ते थोडं पनवेलच्या पुढे आहे आणि अ, तिथे पाच मंदिरे आहेत. अ, सो आम्ही तिथे आलो.
इथं इथं मंदिर.
इथे पाच देवांची पाच मंदिरे सलग बाजूबाजूला बनवलेली आहेत. हे आत्ताच बनवलेलं आहे मंदिर. अ, जवळपास एक वर्ष झालं याचं उद्घाटन होऊन आणि खूप छान आहे. खूप जास्त शांतता आहे इथे आणि अ, आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे.
काय आहे आयांश?
ते बघ ना, किती छान आहे.
भाताची शेती आहे.
शिते
हो.
गात का किती गेले. ओ तुला घेऊन जातो.
एरोप्लेन आहे.
बाप, तुला घेऊन जातो.
मला घेऊन जाणार?
हा.
काय बोलतो?
थांबत नाही.
ए, फोटो काढ की इथं, व्हिडिओ काय काय.
तेथील भिंतीवर अशा पद्धतीने कोरीवकाम केलेलं आहे. त्यामध्ये खूप साऱ्या दे खूप साऱ्या देवांच्या मूर्त्या बनवलेल्या आहेत. म्हणजेच त्यावेळी घडलेल्या घटना मूर्ती स्वरूपात बनवलेल्या आहेत. त्यानंतर तिथेच आम्ही गवतामध्ये थोडा वेळ बसलो आणि थोडंसं चाललोही. गवतावर चाललेलं ॲक्च्युली चांगलं असतं, त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही चाललो, त्यानंतर बसलो आणि आयांश खेळत होता. तिथे खूप सारी फुलं होती आणि खेळायलाही खूप जागा होती, त्याच्यामुळे त्याला खूप छान वाटत होतं.
तू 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 सायकल तू पिकत
असं बघूया आपण काय आहे.
कुठे?
खाली असतील ना.
काय केला?
आया आया.
हो, टच करून आला.
हा मग आता.
तर आता संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळलेला आहे, तर आम्ही आता घरी जात आहोत. तर आजचा दिवस खूप छान गेला आणि हा vlog तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.